सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक प्रभागात युतीमध्ये बिघाड झाल्याचे दिसून आले. भाजपच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, काँग्रेस आणि शिंदे गटाने एकत्र येण्याचा प्रयत्न केला होता. मात्र ते शक्य झाले नसल्यामुळे अनेक प्रभागात यातील अनेक पक्षांनी एकमेकाच्या विरोधात उमेदवार उभे केले आहेत. प्रभाग सहामध्ये अजित पवार गटाकडून माजी महापौर मैनुद्दीन बागवान, जरीना बागवान, आझम काझी आणि डॉक्टर नरगिस सय्यद यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र त्याच प्रभागात त्यांच्या विरोधात दोन काँग्रेस आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार उभे राहिले. यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून समीर कुपवाडे, सौरभ ताशीलदार तर काँग्रेस पक्षाकडून बिल्किस बुजरुक आणि मुबीना बागवान यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर भाजपकडून अल्लाबक्ष गडेकरी, ॲडव्होकेट ए ए काझी, अनिता कोरे आणि मुनेरा शरीक मसलत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे या ठिकाणी युतीची वाट लागली. त्यामुळे ठीक या ठिकाणी लढत रंगतदार होणार आहे. तर प्रभाग वीसमध्ये भाजपच्या विरोधात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपले उमेदवार एकमेकाच्या विरोधात उभे केल्यामुळे या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असे नाव देण्यात आले. तर प्रभाग तीनमध्ये तीन जागावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एका जागेवर शिंदे गट अशी युती तयार करण्यात आली. त्यामुळे भाजपच्या विरोधात असणारी युती अनेक प्रभागात विस्कळीत झाली आहे.